नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. कृषी विभाग खरीप हंगाम सन 2025 महाडीबीटी पोर्टलवर बियाणे अनुदानाकरता अर्ज करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. खरीप हंगाम सन 2025 करता महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर प्रमाणित बियाणे 100% अनुदान घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये समाविष्ट बियाणे आहे सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका व बाजरी, भात इत्यादी. आता शेतकऱ्यांसाठी आज एक शेवटची मुदतवाढ आहे. होय, पोर्टलवर अर्ज सादर करण्याची जी मुदतवाढ आहे 2 जून 2025 रोजी, म्हणजे आजच आहे. तर बियाणे सोडत 3 ते 5 जून दरम्यान होणार आहे. आता एक सूचना आहे, पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेला अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने बियाणेसाठी ग्राह्य धरले जातील. सोडतमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती निवडीचा संदेश दिला जाईल आणि निवड झालेल्या लाभार्थ्यांनाच अनुदानित बियाणे उपलब्ध करून देण्यात येईल, अशी सुद्धा सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी या ठिकाणी अर्ज पोर्टलवर सादर करण्याची मुदत 2 तारीख आहे. तर आज संध्याकाळपर्यंत ही साईट चालू राहणार आहे.